नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे परिसराला लाभलेला पौराणिक, ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा उलगडणार आहे जिवंत देखाव्याच्या माध्यमातून. तळेगाव दाभाडे येथील कोणकोणत्या मंडळात हे देखावे सादर केले जाणार आहेत, त्याविषयीची ही माहिती.
नमस्कार, मी विनय दाभाडे आणि प्रमोद सर तसेच गणेश मंडळांचे सर्व प्रतिनिधी. यंदाचा गणेशोत्सव हा काहीसा खास करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. यामध्ये प्रामुख्यानं सामाजिक, ऐतिहासिक, पौराणिक या विषयांवर जिवंत देखावे मंडळांनी साकारलेले, त्याच्याबद्दल माहिती देऊन सर्व मंडळींनी हे देखावे पाहायला येण्यासाठी आवाहन करण्यास उभा आहे. यामध्ये प्रामुख्याने जिजामाता चौक मित्र मंडळ आहे, त्या ठिकाणी स्वराज्य निष्ठेची पावनखिंड हा देखावा केलेला आहे. सरसेनापती उमाबाई दाभाडे गणेश मंडळाने शिवपार्वती विवाह सोहळा हा देखावा साकारलेला आहे. त्याचप्रमाणे मानाचा पहिला गणपती डोळसनाथ तालीम मंडळ यांनी तळेगाव नगरीच्या ऐतिहासिक पाऊलखुणा हा देखावा साकारलाय. शेतकरी तरुण मंडळ यांनी साकारलेला जो देखावा आहे तो तरुणाईवर भाष्य करणारा गरुड झेप हा देखावा आहे. भेगडे तालीम मंडळाने यंदाच्या वर्षी धर्मवीर शंभूराजे हा देखावा साकारलाय. त्याचप्रमाणे राजा शिवछत्रपती मित्र मंडळाने संत तुकाराम महाराजांची विठ्ठल भक्ती हा देखावा साकारलाय. तर शाळा चौक तरुण मंडळाने गोंद्या आला रे हा स्वातंत्र्य सैनिकांच्या जीवनावर आधारित देखावा साकारलेला आहे. मी सर्वांना आवाहन करतो की तळेगाव नगरीत या सर्व कलाकारांनी आणि मंडळांच्या प्रतिनिधींनी एक वेगळी मोहीम आखलेली आहे. या मोहिमेला आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी नक्की या. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद बोराडे आपल्या सर्वांसमक्ष आवाहनपर भाष्य करीत आहे. आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की तळेगाव दाभाडे ही एक ऐतिहासिक नगरी आणि या ऐतिहासिक नगरीमध्ये अतिशय दैदिप्यमान असे देखावे सादर करण्यात आलेले आहेत. हे साकारलेले देखावे काही पौराणिक आहेत, काही ऐतिहासिक आहेत, तर काही क्रांतिकारकांवर आहेत. अतिशय सुंदर पद्धतीने साकारलेले हे देखावे जरूर प्रत्येकाने पाहायला यावे. आपल्या सर्वांना मी सांगेन की संपूर्ण मावळ तालुक्यातल्या पंचक्रोशीमधून तळेगावला हे देखावे पाहण्यासाठी मंडळी येत असतात. पिंपरी चिंचवड आणि कोकणातून देखील काही मंडळी हे देखावे पाहण्यासाठी येत असतात. एवढे सुंदर देखावे अतिशय श्रमामधून, अतिशय कष्टामधून या कार्यकर्ते मंडळींनी उभे केलेले आहेत. आमचे विनय भाऊ दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ते सगळे उभे झालेले आहेत. आपण जरूर सर्वांनी हे पाहण्यासाठी यावं, त्या सर्व मंडळांना आशीर्वाद द्यावे, त्या कार्यकर्त्यांचं गोड कौतुक करावं. धन्यवाद.
नमस्कार, मी केदार गोरख भेगडे, शेतकरी तरुण मंडळाचा अध्यक्ष, तळेगावातील सगळ्या तरुण मंडळाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो की तळेगाव ही एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक नगरी आहे आणि तळेगावचा गणेशोत्सव हा पंचक्रोशीतील एक नावाजलेला गणेशोत्सव आहे आणि हा गणेशोत्सव पाहण्यासाठी खूप लोक आवर्जून या ठिकाणी येत असतात आणि आम्ही मंडळातील सर्व कार्यकर्ते असतील, गणेशोत्सवाच्या एक महिना आधीपासून मग देखाव्याची रेकॉर्डिंग असेल, गणपती बाप्पाचं आगमन, जिवंत देखावा आणि विसर्जन अशा प्रकारची मेहनत आपल्या स्वतःच्या रोजच्या कामामधून वेळ काढून आम्ही महिनाभरापासून कष्ट घेतोय. तळेगावात अनेक ऐतिहासिक पौराणिक देखावे सादर केले आहेत. आमच्या मंडळाने यंदा सामाजिक जीवनावर तरुणाईला संदेश देणारा गरुड झेप या नावाचा देखावा सादर केलेला आहे. तर तळेगावातील सगळ्या गणेश मंडळातील कार्यकर्त्यांनी जे काही कष्ट करून जिवंत देखावे सादर केलेले आहेत ते पाहण्यासाठी सर्व आणि आमच्या कलावंतांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने यावं असं आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अनिकेत गोरख दाभाडे, डोळसनाथ गणेशोत्सव मंडळाचा अध्यक्ष. आपला तळेगावातील डोळसनाथ गणेशोत्सव हा मानाचा पहिला गणपती असून यावर्षी मंडळाने ऐतिहासिक तळेगावातील खानाखुणा, जे आता तळेगावातील लोक ज्या लोकांना माहिती नाही, ती वंचित लोक आहेत, त्या लोकांसाठी माहिती करून देण्याचा हा एक नवीन उपक्रम मंडळाने यावर्षी सादर करीत आहे. तरी बाकीच्या मंडळांनी जिवंत देखावे सादर केले आहेत, तरी त्यांचे सगळ्यांचे देखावे बघण्यासाठी तळेगाव नगरीतील व पुणे जिल्ह्यातील लोकांना मी असं आव्हान करतो की सगळ्यांनी देखावे बघण्यासाठी जरूर यावे तळेगावला. धन्यवाद.
भेगडे तालीम मंडळ, भेगडेआळी, तळेगाव दाभाडे. यावर्षी मंडळ 115व्या वर्षात पदार्पण करीत आहे. यावर्षी मी समीर शंकरराव भेगडे मंडळाचा अध्यक्ष असून यावर्षी भेगडे तालीम मंडळ जिवंत देखावा सादर करणार आहे. त्या देखाव्याचं नाव आहे धर्मवीर शंभूराजे. हा देखावा सादर करत असताना त्यासाठी आम्ही जवळपास 25 बाय 50 फुटाचा मोठा भव्य स्टेज उभारून त्या ठिकाणी मोठा सेट लावणार आहे. तो देखावा तालुक्यामध्ये सर्वात मोठा देखावा असेल असे मी आपणास सांगण्यास आम्हास आनंद वाटतो. तो देखावा पाहण्यासाठी सर्व तळेगावकर नागरिक बंधू भगिनी, त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व नागरिक देखावा पाहण्यासाठी यावे असे मी आपणास भेगडे तालीम मंडळाच्या वतीने आवाहन करतो आणि सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव अधिराज गिरीश करंडे. मी जिजामाता मित्रमंडळ या मंडळाचा एक कार्यकर्ता. मंडळाने गिरीश करंडे, आधारस्तंभ गिरीश भाऊ करंडे यांच्या मार्गदर्शनातून आणि ॲडव्होकेट विनय काका दाभाडे यांच्या संकल्पनेतून मंडळाने यावर्षी सादर केलेला एक ऐतिहासिक देखावा स्वराज्य निष्ठेची पावनखिंड हा मंडळाने या देखावा यावर्षी सादर केलेला आहे व इतरही मंडळ, भेगडे तालीम व शेतकरी तरुण मंडळ असेल, या सर्व मंडळांनी जो एक हिंदुत्वाचा प्रचार करत या ठिकाणी जो ऐतिहासिक देखावा सादर केला, त्यानिमित्ताने मी सर्व मंडळांचे आभार मानतो आणि इतरही मंडळांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपणही या ठिकाणी हिंदुत्वाचा प्रचार करण्यात हातभार लावावा. धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.